कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील sawantwadi तालुक्यातील प्रसिद्ध सोनुर्ली माऊली देवीची वार्षिक लोटांगण जत्रा, जी आज मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरी होतीये. सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. देवीच्या दर्शनासाठी रांगा लागल्या असून जय देवी माऊलीच्या गजरात आणि ढोल ताशांच्या नादात वातावरण पूर्णपणे भक्तिमय झालंय. या जत्रेचं मुख्य आकर्षण म्हणजेच लोटांगण सोहळा. या परंपरेत भाविक देवीसमोर जमिनीवर पूर्ण देहानं लोळण घालतात. अशी श्रद्धा आहे की देवी माऊलीच्या कृपेनं त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. गावकरी, महिला मंडळ, युवक वर्ग तसेच बाहेरगावचे भाविक मोठ्या संख्येनं यात सहभागी झालेत. परिसरात धार्मिक कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध देवदर्शनाच्या व्यवस्था करण्यात आल्यात. मंदिराची माऊली देवी ही महिषासूर मर्दिनी स्वरूपात पूजली जाते आणि या मंदिराला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. मंदिर खडकावर कोरलेलं असून त्याची वास्तुकला अतिशय आकर्षक आहे. या पारंपरिक जत्रेच्या निमित्तानं संपूर्ण सोनुर्ली गाव सजलेलं आहे. ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाकडून वाहतूक आणि सुरक्षेची काटेकोर व्यवस्था करण्यात आली आहे. सोनुर्लीची जत्रा ही केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक ऐक्य, संस्कृती आणि परंपरेचं प्रतीक म्हणून ओळखली जाते.
नमस्कार, मी सुरेश गावकर. माझे सहकारी सगळे जे माझ्याबरोबरचे सहकार्यासह आज श्रीदेवी माऊली मंदिरातनं आम्ही बोलत आहोत. आज दक्षिण कोकणचं पंढरपूर जे म्हटलं जातं, सर्वसामान्यांची जी देवता, जी नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी अशी जिची आख्यायिका आहे की कुठूनही जरी तिच्यासाठी आपण काहीतरी जो आपल्यावर झालेला प्रसंग असेल त्याच्याबद्दल आपण जर देवीकडे जर काय आपल्याकडनं मागणं मागितलं तर तो देवी आपलं प्रसन्न, ती प्रसन्न होऊन जो प्रॉब्लेम असतो तो आपला सुटतो. त्याच्यासाठी आज सर्वसामान्य भाविक जे आज आहेत ते आज ह्या लोटांगणाची जत्रा म्हणून ही जी प्रसिद्ध असलेल्या श्रीदेवी माऊली सोनुर्लीच्या जत्रेसाठी आवर्जून आपलं लोटांगण वगैरे हे करतात. जो काही जण लोटांगणं फक्त एवढ्याचसाठी घालतात की आपल्यावर जो काही प्रसंग घडलेला असतो त्याच्यासाठी जर आपण तो जर मी त्याच्यातनं मुक्त झाले किंवा काही झालं तर त्या मी तुझं लोटांगण घालीन. अशा प्रकारे आज 30-30 40-40 वर्ष इथे लोटांगण घालणारे काही गृहस्थ आहेत, त्याच्यामुळे इथे हजारो लोटांगणं घातली जातात. आता इथे जी आमची स्थानिक कमिटी इथली जी स्थानिक कमिटी आहे त्याने हे आज पर्जन्य राजाने आमच्यावर अवकृपा केल्यामुळे आज हे सगळं म्हणजे खर्चाचं काम करून, कारण ज्या इथे जे पत्रे वगैरे जे आहेत ते सगळे त्याच्यासाठी बऱ्यापैकी तिथे आज खर्च करावा लागलेला आहे. आणि आज त्या याने ते अगदी इतकं सुंदर अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे की आज जे भक्त आलेले आहेत त्यांच्यासाठी पाणी बिणी असं सोय केलेली आहे. आणि त्यांना ज्या ठिकाणी ते असतील त्या ठिकाणी सुंदरपैकी अगदी एका रांगेमध्ये एका पाठोपाठ एक असं देऊन जो सकाळपासून ओट्या भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो अगदी निर्विघ्नपणे पार पडतो आहे. त्याचप्रमाणे आज इथलं जे सगळं ST महामंडळाच्या थ्रू ज्या ST वगैरे येत आहेत त्याच्यासाठी चांगल्यापैकी अगदी कुठेही नसलेल्या अशा प्रकारचं पार्किंगची सुविधा, इथल्या आरोग्य सेवा या स्थानिक कमिटीने करून आज पाण्याची सेवा, त्याचप्रमाणे सगळं असं म्हणजे जे जेवढं अतिशय आवश्यक आहे ते अगदी न चुकता आपलं त्यांना ती सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज ही जी श्रीदेवी माऊलीची जत्रा जी आहे ती सर्वसामान्याची असल्यामुळे दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून आज कर्नाटकापासून अगदी बेळगावपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापासून इथले भाविक तिथे जे आहेत ते आता मागच्या 3 दिवसापासून इथे आपलं जे आहे ते काही जो कार्यक्रम जो ओटी भरण्यापासून तो अगदी करतायत. आणि आज रात्री 10 वाजता जो लोटांगणाचा महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो रात्री 10 वाजता सुरू होईल. त्यावेळेला परमोच्च बिंदू म्हटल्यासारखं त्या ठिकाणी बरगच्च म्हणजे इथे उभं न राहता अशी लाखो लोकांची अशी गर्दी इथे होते. आज त्या ती देवी सगळ्यांच्या जो प्रसंगाला धावून सर्वसामान्यांची देवी म्हणून आज ही ओळखली जाते. म्हणून ही दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून तिला ओळखलं जातं. आणि आज तिच्या आशीर्वादाने सर्व अगदी भव्य असं मंदिर लोकांनीच आज ते हे करून आज सुंदरपैकी असं मंदिर तिथं तयार करण्यात आलेलं आहे. आणि इथली कमिटी जे गावकरी लोक आहेत हे सगळे एका मताने एका चित्ताने सगळं हे करून त्याचं नियोजन सुंदर अशा प्रकारचं केलेलं आहे.